नमस्कार, आपण पाहत आहात BJN live news.
आज बुलडाना या ठिकाणी जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आपल्याला लक्षात येईल की या ठिकाणी आग लागलेली आहे आणि अचानक लागलेल्या अशा उत्पत्तीमुळे, दुर्घटनेमुळे, परंतु या ठिकाणी नगरपालिकेची जी फायर ब्रिगेडची गाडी आहे ही थोड्या उशिरा आली आणि त्या ठिकाणी जे कर्मचारी आहेत त्यांच्या कुठल्याही पद्धतीने या ठिकाणी जे सहकार्य पाहिजे होतं तात्पुरती, म्हणजे एखादी जर आग लागली तर अचानक काही सेकंदामध्ये किंवा काही मिनिटामध्ये त्या ठिकाणी फायर ब्रिगेडचे कर्मचारी त्या ठिकाणी हजर पाहिजे आणि त्या आगीवर नियंत्रण त्या ठिकाणी मिळवायला पाहिजे. परंतु या ठिकाणी आपलं कदाचित दुर्दैव म्हणावं लागेल की या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचं त्यांचं तारतम्य या ठिकाणी आपल्याला दिसलं नाही. आणि दुसरी गोष्ट, जे फायर ब्रिगेडचे कर्मचारी असतात त्यांच्याकडे जो ड्रेस असतो तो कुठल्याही पद्धतीचा ड्रेस त्यांच्या अंगात नसल्यामुळे त्यांचं स्वतःचं सेफ्टी या ठिकाणी त्यांच्याकडे कुठलंही नाही आहे. नगरपालिकेने ते दिलं की नाही दिलं ते कुठेतरी आपल्याला पाहावं लागेल. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी एक आपलं असं भाग्य की या ठिकाणी लागलेली आग ही पडक्या इमारतीला होती, त्यामुळे इथे कुठलीही दुर्घटना झाली नाही. नाही तर या ठिकाणी एखादी जर जीवित हानी झाली असती तर त्याला जबाबदार कोण राहिलं असतं? या ठिकाणी नगरपालिकेने कुठेतरी लक्ष द्यायला हवं आणि फायर ब्रिगेडच्या कर्मचाऱ्यांनी सतर्कता बाळगायला हवी. येणाऱ्या काळामध्ये कुठली अशी उत्पत्ती किंवा दुर्घटना या ठिकाणी घडू नये त्यासाठी हा एक छोटासा प्रयत्न. परंतु या ठिकाणी आग न विझवताच अर्धवट आग या ठिकाणी त्यांनी विझवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांचं कदाचित पाणी संपलं की काय माहीत नाही, पण कर्मचाऱ्याचं कुठलंही या ठिकाणी त्यांचं लक्ष नाही आहे. त्यांनी अर्धवट आग विझवून ते या ठिकाणून निघून गेलेले आहेत. तर माझं एवढाच या ठिकाणी जनतेच्या वतीने त्यांना विनंती आहे, कुठल्याही कर्मचाऱ्याला माझा दोष देणे किंवा त्याची चुकी लक्षात म्हणजे आणून देणे हा नसून, परंतु या ठिकाणी अग्निशामक दल हे म्हणजे सुरुवातीला सगळ्यात पहिले कुठली घटना असेल, कुठलीही दुर्घटना असेल त्या ठिकाणी काम करण्याचं काम करत असतं, पण या ठिकाणी असं कुठलंही आपल्याला या ठिकाणी दिसलेलं नाही आहे. तर मला आता परत एकदा या ठिकाणी एवढंच सांगायचं की यानंतर अशी काही कुठली घटना घडू नये किंवा आपल्या शहरामध्ये कुठला असा अपघात घडू नये त्याकरता अग्निशामक दलाने म्हणजे यानंतर दक्षता घ्यावी.